सुट्टीच्या दिवशी कंपनीत जाण्यास नकार दिल्याने संतप्त झालेल्या कर्मचाऱ्याने सुरक्षा रक्षकाची हत्या. सुट्टीच्या दिवशी कंपनीत का आला असं विचारणाऱ्या सुरक्षा रक्षकाची हत्या. बंद कंपनीत सुरक्षा रक्षकाची हत्या झाली होती. सुरुवातीच्या तपासात कंपनीच्या कर्मचाऱ्यावर कोणताही संशय आला नाही. मात्र तांत्रिक तपासणीनंतर कामगार महेश शीतल चौबे रजेवर असतानाही कंपनीत आल्याचे निष्पन्न झाले. याबाबत सुरक्षा रक्षकाने विचारपूस सुरू केली असता दोघांमध्ये वाद होऊन महेश याने काठीने हल्ला करून त्याची हत्या केली होती. रबाळे एम I D सीमध्ये असलेल्या कंपनीतील सुरक्षा रक्षकाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी कंपनीच्या कर्मचाऱ्याला अटक केली आहे. प्रत्यक्षात कामगार सुट्टीच्या दिवशी कंपनीत का आला याची चौकशी सुरू असताना दोघांमध्ये वाद झाला आणि कर्मचाऱ्याने त्याच्यावर हल्ला करून त्याची हत्या केली. याबाबत रबाळे एम I D C पोलिसांनी माहिती दिली. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की वीस जुलै रोजी बंद कंपनीत सुरक्षा रक्षकाची हत्या झाली होती. सुरुवातीच्या तपासात कंपनीच्या कर्मचाऱ्यावर कोणताही संशय आला नाही. मात्र तांत्रिक तपासणीनंतर कामगार महेश शीतल चौबे रजेवर असतानाही कंपनीत आल्याचे निष्पन्न झाले. याबाबत सुरक्षा रक्षकाने विचारपूस सुरू केली असता दोघांमध्ये वाद होऊन महेश याने काठीने हल्ला करून त्याची हत्या केली होती. दरम्यान या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती रबाळे M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Navi Mumbai.